नमस्कार, आज मी बनवणार आहे अंड्याची रस्सा भाजी. लाईक सबस्क्राईब जरूर करा व्हिडिओ आवडला तर. मी हे चार पाच अंडे घेतले. आता पाण्यामध्ये आपल्याला हे उकळून म्हणजे उकडून घ्यायचेत. असे हळून ठेवले म्हणजे फुटायची भीती नसते. फुटलं तर ते आपल्या पाण्यात त्याचा असा फेस होतो पांढरा, म्हणून अशा हळू ठेवले तर फुटायची भीती नसते. आता आपले अंडे उकळेपर्यंत आपण याचा मसाला तयार करू. मी गॅसवर असा कांदा भाजून घेत आहे, म्हणजे काळसर भां कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि एक खोबऱ्याचा तुकडा पण मी तसाच कांद्यासारखा भाजून घेणार आहे. आमच्या गावाकडं अशीच भाजी म्हणजे मटणाच्या भाजीला पण रश्श्याला असाच कांदा आणि खोबरं भाजून घेतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तव्यावर तुकडे करून खोबरं भाजू शकता. कांदा पण तसा चिरून तव्यावर भाजला तरी चालते. खोबरं आणि कांदा भाजून घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी हरभऱ्याची डाळ म्हणजे भाजीला थोडासा रस्सा करायचा तर घट्टपणा आला पाहिजेत आणि चव पण छान येते. तर आपल्याला हरभऱ्याची डाळ थोडीशी घेऊन आपल्याला ही काळसर अशी भाजून घ्यायची आहे तव्यावर, म्हणजे याला एसोर म्हणतात, एसोराची भाजी. छान अशी मी भाजून घेतली. आता आधी मी डाळ मिक्सरमधून फिरून घेते भाजलेली, अशी बारीक मस्त अशा फिरून घेतली आपली डाळ. आता आपला हे दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि आपलं खोबरं आणि हे एकत्रच आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी याची पेस्ट आता मी बनवून तयार केली. आता आपल्याला याची फोडणी द्यायची. मी अंड्याचे पूर्ण त्याचे वरचे टकर काढून घेतले. आता हे अर्धे अर्धे मधातून मी काप करून घेते.
एक आता मी भगुनं घेतलं आहे, म्हणजे कढईत तर मी करत नाही भाजी, म्हणजे आपली दुसरी भाजी कढईमध्ये बनवते आणि जी मटणाची आणि आपली याची असली तर नॉनव्हेज आपलं मी भगुन्यातच बनवते. मस्त आता हे तेल गरम झालं की मसाला असा चांगला आपल्याला होऊ द्यायचा आहे. आधी आपलं कांदा आणि खोबरं भाजलेलं असते म्हणून मसाला काळा दिसतो थोडा, तर त्याला काही होत नाही, म्हणजे त्या थोडंसं तेल सोडेपर्यंत आपल्याला हा मसाला तेलात फिरून घ्यायचा आहे. असं वाटते मसाला आपला जळल्यासारखा, पण ते त्या खोबऱ्याचा आणि याचा काळसरपणा त्या मसाल्यामध्ये येऊन जाते, म्हणून ते तसा मसाला वाटते. हे बघा, असं तेल सोडलं की याच्यामध्ये आपल्याला मिरची दोन चम्मच टाकायची आहे, जशी तुम्हाला तिखट हवी आहे तशी टाकायची. आता थोडीशी हळद टाकायची. अंड्याच्या भाजीत हळद टाकू नये, पण मी थोडीशी कलर यासाठी काहीतरी थोडीशी अर्धा चमच हळद टाकली, एक चमच गरम मसाला टाकला. तुम्ही धने पावडर हे खात असाल तर तुम्ही टाकू शकता अजून मसाले, मी खात नाही म्हणून मी टाकत नाही जास्त मसाले, कमी मसाल्याचीच मी भाजी बनवते. आता हे अंडे आपल्याला याच्यामध्ये आधी सोडून द्यायचे आहे. मस्त आपल्याला हे फिरून घ्यायचं. आता हे मसाल्यामध्ये असे फिरून झाले की जी आपली डाळ आपण मिक्सरमधून फिरवली होती त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ते आधी चाळून घ्यायची चाळणीनं, म्हणजे त्याच्यात राहिलेलं काही निघून येते. आणि आता हे आपल्याला पाणी याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. थोडंसंच पाणी बनवून याच्यामध्ये सोडायचं. जास्त डाळीचं पाणी सोडलं तर जास्त घट्ट व्हायची भीती वाटते, म्हणून थोडीशीच दोन ते तीन चम्मचच आपल्याला याच्यामध्ये एसवार सोडायचा आहे. आता जेवढं लागत तेवढं आपल्याला पाणी रश्श्यासाठी टाकून आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. एक चम्मच मी याच्यात मीठ टाकलं चवीपुरतं. भाजी आपली आता ही शिजून तयार झाली. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायची. छान अशी ही भाजी अंड्याचा रस्सा असा मस्त असा बनवून तयार झाला. कसं वाटला व्हिडिओ तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा.